काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजींचा कोल्हापूर दौरा निश्चित झालेला आहे. राहुलजी साधारणपणे चार तारखेला कोल्हापूरमध्ये येत आहेत. चार तारखेला संध्याकाळी कसबा बावडा भगवा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं अनावरण सहा वाजता संध्याकाळी होईल. तो एक भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी असणार आहे आणि कसबा बावडा लाईन बाजार परिसरामध्ये आणि कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बऱ्याच वर्षानं या ठिकाणी बसते आणि त्याचं उद्घाटन राहुलजींच्या हस्ते आम्ही प्रामुख्यानं करत आहोत. चार तारखेला हा कार्यक्रम झाला की राहुल गांधीजींचा मुक्काम हा कोल्हापूरमध्ये असणार आहे. पाच तारखेला सकाळी शाहू समाधी स्थळला पंधरा वीस मिनिटं अभिवादन करून तिथं थोडा वेळ ते थांबणार आहेत आणि तिथं काही कार्यक्रम असणार आहे साधारणपणे. तो झाल्यानंतर त्याच त्याच दिवशी न्याय संविधान सम सन्मान संमेलन या पद्धतीनं देशामध्ये अनेक संमेलनं चालू आहेत, ज्यामध्ये सर्व धर्माची लोक, एन जी ओज हे एकत्रित येतात आणि त्या संमेलनाला ते दोन तास उपस्थित राहून त्या लोकांशी, राज्यातनं आलेल्या एक हजार लोकांशी संवाद साधतील असा हा साधारणपणे त्यांचा दौरा आहे आणि बारा वाजता ते कोल्हापुरातून रवाना होत. तीन तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कसबा बावड्यामध्ये आम्ही सकाळी पूजन करतोय. चार तारखेला त्याचं अनावरण करतोय. त्याचबरोबर पाच तारखेला संध्याकाळी कसबा बावड्यामध्ये पॅव्हिलियन ग्राउंडवर एका स्टेजवरती दोन हजार एक कलाकार हे एक नाट्य सादर करणार आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात एक हजार कलाकार एका वेळी एका स्टेजवर असणार आहेत. एक हजार कलाकार हे एका वेळी स्टेजवर त्या ठिकाणी असणार आहे आणि तो एक मोठा कार्यक्रम पाच तारखेला आम्ही या अनावरांच्या पार्श्वभूमीवर कसबा बावडा पॅव्हिलियन ग्राउंडवर संध्याकाळी सहा वाजता तो एक कार्यक्रम ठेवला आहे. तो सगळ्यांसाठीच खुला असणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा नव्या पिढीला पुन्हा एकदा नव्या सांगण्याचा आमचा एक प्रयत्न त्या नाट्याच्या माध्यमातून असणार. आमदार ऋतुराज पाटील स्वतः त्यामध्ये लक्ष घालून मूर्ती कशा पद्धतीनं करायची, कशी करायची, बहु शस्त्र असणारी मूर्ती आहे, म्हणजे सगळे शस्त्र छत्रपती शिवाजी महाराजांची असणारी ही मूर्ती मला वाटते कदाचित पहिली मूर्ती असणार आहे. कारण अनेक ठिकाणी महाराजांची तलवार असते, इथं सगळी शस्त्र त्यामध्ये इन्कॉर्पोरेट केलेले आहेत आणि इतिहासकारांना बरोबर घेऊन त्यांच्याही सूचना त्यामध्ये घेऊन अत्यंत भव्य आणि देखणी सुरक्षेच्या त्या दृष्टीने देखील अत्यंत नियोजनबद्ध ती मूर्ती त्या ठिकाणी केलेली आहे.